तर सासू बघा तिकडे कशी हसते तोंडाला.
आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये, नाव आहे पारुशी. लाल माती बघा ही, हे बघा वरती कैरी आहे, पाहायला येते का?
आज आम्ही काढलेले आहेत काजू. अच्छा. ही पाहू शकता.
थाळीमधली खीर मला खूप आवडली.
तर मग ओव्हरफ्लो झालं की ती रस्तो बदलता ना, बॅक साईडचं भरता पाणी.
कुठं आलोय आपण आता?
टाकल.
इथे यायला सगळ्यांना आवडतं, पार्टी करायला, फिरायला, फोटो काढायला सगळे इथेच येतात, म्हणून हे ठिकाण सगळ्यांना आवडतं. अर्थातच कोकण. रात्रीचा प्रवास करून देवबागला जाताना नाश्ता करायला थांबलो. वैष्णवी आणि नावाला तर दाबून भूक लागली होती.
आम्ही आता कोकणात आलोय फिरायला. तर सासू बघा तिकडे कशी हसते तोंडाला. मिळून बाई फार इडी झालेली, डोक्याला हात लावून बसली ती. मासे खायचे पण तिला आज संकष्टी आहे.
वडा झाला वडा.
साडूचं ना आमचं प्लॅनिंग जरा वेगळं आहे इकडे. आणि आमचे मित्र प्रवीण टेमकर
मित्र बंधू,
तर त्यांना पोहे खायची इच्छा झालेली आहे भरपूर. आणि आता आमचा थोड्याच वेळात चहा येतो. चहा पिऊन झाला का आम्ही आता निघणार आहे पुढच्या वाटेला. त्याच्यात काय झालंय, आमच्या नऊचा दात पडलाय, त्याच्यामुळे ती अजून सुंदर दिसत ती. बघा तुम्ही, करतो आम्ही एन्जॉय. बघा आता आमच्या पोहे आलेले आहे. कोकणातला चहा पिऊन बघा एकदा कसा असतो.
मम्मीला हे नाही घेणार चहा.
गजब बेइज्जती.
चहा आता काय मी पेत नाही, बघू दुसरं काय भेटतंय का.
आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये, नाव आहे पारुशी. हे बघा आमची ही मम्मी आहे, ही आजी आहे, ही मावशी, हे पप्पा आहे, काका.
अच्छा.
हे बघा आमची इथे गाडी आहे.
ठीक है.
लाल माती बघा ही, हे बघा कैरी आहे, हे बघा वरती कैरी आहे, पाहायला येते का?
सुंदर ते ध्यान माझे बायकोवरी, उभे कर्कटावरी.
आज आम्ही काढलेले आहेत काजू.
अच्छा.
ही पाहू शकता ओले काजू.
अथक प्रयत्नानंतर आम्हाला देवबागमध्ये राहण्याची सोय झाली आहे. बीचच्या जवळच लोकेशन आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ठेवेल. आता चाललो आहे बीचवरती.
गाईज, हा बघा आमचा हिरो पाण्यात चालतोय, हात वर करतोय नुसता, याला नॉलेज.
दिवसभर एन्जॉय करून रात्री आम्ही सावली रेस्टॉरंटवर कोकणातल्या व्हेज थाळीचा आस्वाद घ्यायला गेलो. थाळीमधली खीर मला खूप आवडली. जेवून झाल्यावर आम्ही रेस्टॉरंटचे मालक सुनील धोरी काकांसोबत थोड्या गप्पा मारल्या.
रिसॉर्ट आहे ना, तर मग ओव्हरफ्लो झालं की ती रस्तो बदलता ना, बॅक साईडचा भरता पाणी.
तिथं तिथे फुल भरत असेल.
हो, पाणी येतं सगळ्या, कारण लाट केली उंच होतं, वारो असतं ना, किल्ल्याकडून जो वारो सुटतं बाहेरसून ना, तेव्हाच पाऊस चालता इकडे ना.
शाळा वगैरे मग सगळं बंद असतं का त्यामुळे?
काय नाही, शाळा चालू असते, पण ती कसं आमच्याकडे कपडे तितकेच असते, कारण कपडे सुकणार ना इकडे, कारण वारो नसता ना. आणि आमका कसं घरातून बाहेर जाऊ नको, मग वाळू परत परत येत, परत झोपाचे वांदे होते. मग बाहेर जाऊचं कसं, मालवण सिटीचं एका कामधंदा काय नाही, काय मालवण पेठ आहे आमच्या जीवावर अवलंबून. इंडस्ट्रीचं जे काम करण्यासारखं काय नाही. कुठे गेलं दुकानात तर 1500 रुपये देते तुमचं महिना.
आम्ही sawali restaurant या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतला. तर त्याचे मालक सुनील जोरी यांनी उत्तम प्रकारे सर्व्हिस देऊन चांगल्या प्रकारे.
A few moments later.
Good morning. दुसरा दिवस आहे देवबागमध्ये. लवकर उठून थोडेफार सिनेमॅटिक्स घेतले.
सकाळचा चहा घेत साडू आणि प्रवीणसोबत पुढील प्रवासाच्या प्लॅनिंगबद्दल बोलत बसलो. नंतर नव्याला इंटरव्ह्यू चेअरवर बसवलं आणि आपला नेहमीप्रमाणे प्रश्न विचारला.
बोल, कुठं आलोय आपण आता?
टाकन.
मला एक कळत नाही, माझ्या प्रश्नांची उत्तरं नेहमी चुकीचीच का भेटतात?
चाकणला. काय बोला,
कोकण कोकण कोकणला आले समुद्रात खेळायला.
चाकणला नाही, कोकणला आलोय, कोकण. इथं आलोय आम्ही आता नाश्ता करायला.
रात्रीचे जेवण आवडले म्हणून आम्ही नाश्ता पण तिथेच करायचं ठरवलं.
इथले पोहे ना असे मस्त
अच्छा. बोल बोल बोल.
कोकणी पोहे. आता पोहे खाल्ल्याच्या नंतर मस्त चहा आलेला आहे.
खूप गरम मध्ये चहा पितोय आपण.
देवबाग म्हणजे नदीचा आणि समुद्राचा संगम आहे. एका साईडला नदी आणि एका साईडला समुद्र आहे आणि पुढे जाऊन त्यांचा संगम होतो. तर असं आहे देवबाग. इथलं लोकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवेल. Okay, let's go.
हा देवबागचा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या नेक्स्ट व्लॉगच्या अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.